नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांच्या आवडीचा किंवा मुलांच्या डब्यासाठी घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने पनीर पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा ओवा घालायचा आणि सर्व पीठ हाताने मिक्स करून घ्यायचं. 1 टेबलस्पून कच्चं तेल घालून घ्यायचं आणि पूर्ण मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं. पीठ भिजवताना अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही. जे आपण रोजच्या पोळीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत पीठ भिजवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने पीठ भिजवून घेतलेलं आहे. थोडंसं वरून तेल लावून 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊ. इथे मी हिरवा लसूण घेतलेला आहे, त्याचे असे मुळं काढून घ्यायचे आणि हिरव्या लसणाला असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. इथे साधारणतः मी छोट्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत. आपल्याला असा हिरवा लसूण पूर्ण कट करून घ्यायचा आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तिथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत आणि कोथिंबीरच्या अशा जाडसर देठं घेतलेले आहेत. तेलामध्ये मिनिटभर भाजून घेऊ. जे बारीक कट करून घेतलेला हिरवा ओला लसण कट करून घेतल्यापैकी अर्धाच आपल्याला अर्धाच वापरायचा आहे. जे पॅनमध्ये आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे देठं भाजून घेतलेले होते ते पण टाकून घेऊ. 1 लिंबाचा रस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून साखर वापरलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. हे सर्व मिश्रण दगडामध्ये ठेचून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या मिश्रणाचा जाडसर असा ठेचा वाटून घ्यायचा आहे आणि हा ठेचा पनीरच्या पराठ्यामध्ये वापरणार आहोत. असा ओल्या हिरव्या लसणाचा ठेचा जर बनवून पनीर पराठा बनवला तर खायला खूप अप्रतिम लागते. असा जाडसर हिरवा लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पनीर किसून घ्यायचं आहे. ज्या बाजूने किसणीचा भाग जाडसर असते त्या बाजूने पनीर किसून घ्यायचं आहे. इथे मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. या पद्धतीने पूर्ण पनीर किसून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. बारीक बारीक हिरवं लसण कट करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊ. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, त्याला बारीक बारीक चिरून घेतली. जाडसर धने कुटून घेतलेले आहे, तुम्ही इथे धने पावडर पण वापरू शकता. 1 टीस्पून जिरे पावडर घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं.
10-12 मिरे कुटून घेतलेले आहे ते टाकून घेऊ. जो ठेचा दगडावरती कुटून घेतलेला होता तो ठेचा पूर्ण पराठ्यासाठी वापरून घ्यायचा आहे. चमच्याने असं मिक्स करून घेऊ. हाताने पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ठेच्यामध्ये वापरलेल्या हिरव्या मिरच्या तेवढंच तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. हे मिश्रण पूर्ण असं छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केल्यामुळे सर्व मिश्रण एकजीव होते. आता आपलं पीठ चांगलं असं मुरलेलं आहे. थोडंसं त्याला हाताने असं चोळून घेऊ. चा पराठा बनवायचा आहे तर पिठाचा गोळा थोडासा मोठासाच घेऊ आणि त्यामध्ये भरपूर असं आपल्याला पनीरचं मिश्रण भरून घ्यायचं आहे, म्हणून पिठाचा गोळा थोडासा मोठाच घेऊ. आता आपण पीठ लावून घेऊ. जसं आपण खोलगट अशी पुरणपोळीसाठी वाटी तयार करतो त्या पद्धतीने असं गोल गोल फिरवून खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला भरपूर असं त्याच्यामध्ये पनीरचं सारण भरता येते. मी इथे जवळपास 3 ते 4 टेबलस्पून एवढं पनीरचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. असं गोल गोल फिरवत जायचं. कणकीचा गोळा आणि मिश्रण वर येत गेलं की अंगठ्याने त्याला आतमध्ये दाबत न्यायचं आणि वरून असं तोंड बंद करत आणायचं. वर आलेलं स्टफिंग आतमध्ये असं अंगठ्याने दाबत दाबत असं तोंड पूर्ण बंद करून घ्यायचं आणि वर जे थोडंसं पीठ असं काढून घ्यायचं आणि वरून असं अंगठ्याने तोंड बंद करून घ्यायचं. आता गोळ्याला हाताने असं प्रेस करून घ्यायचं. थोडंसं पीठ लावून घ्यायचं खालून वरून आणि बोटाच्या मदतीने पूर्ण मिश्रण असं दाबून दाबून आतमधलं मिश्रण पूर्ण काठापर्यंत पसरलं पाहिजे अशा पद्धतीने दाबत दाबत गोल गोल फिरवत घ्यायचं. म्हणजे आतमधलं मिश्रण पूर्ण काठापर्यंत पसरते आणि हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. या पद्धतीने लाटायचं म्हणजे पूर्ण मिश्रण काठापर्यंत पसरते. आपण पीठ चांगलं मऊसूद नरम भिजवल्यामुळे आपल्याला पोळी खूप छान पद्धतीने असं लाटता येते. आणि पनीरचं मिश्रण तयार करताना कुठलंही पातळसर पेस्ट वापरलं नाही आहे, त्यामुळे पराठा छान पद्धतीने लाटता येते. पूर्ण पराठा लाटून घेतलेला आहे. तावा लो टू मीडियम असा गरम करून घ्यायचं आणि थोडंसं बुडबुडे आले की पराठा पलटवून घेऊ आणि काठाने असं सुती कापडाच्या मदतीने दाबून दाबून फिरवून घ्यायचं, म्हणजे काठापर्यंत पराठा छान अशी शिजते. या पद्धतीने पराठा फिरवून घ्यायचा आहे आणि परत पलटवून घेऊ.
परत बाजूने दाबून दाबून घ्यायचं आणि वरून तुम्ही तेल, तूप, बटर आपल्या इच्छेने काहीही लावू शकता. मी पराठ्याला तूप लावून घेणार आहे. असे पराठे मुलांना दिलं की मुलांना खूप आवडते. त्यांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी, पूर्ण कुटुंबासाठी अशा पद्धतीने जर नाश्ता बनवला तर. आता पराठा पलटवून घ्यायचा आहे. अशा खूप साध्या सोप्या पद्धतीने पनीरचा पराठा बनवलेला आहे. हे मी 2-3 टिप्स सांगणार आहे ज्यामुळे आपला पनीरचा पराठा अजिबात लाटताना फाटणार नाही आणि छान असा गोलसर बनणार. पराठ्यासाठी जे पनीरचं मिश्रण आपण तयार करतो त्या मिश्रणामध्ये कुठलंही ओलसर असं पेस्ट घालायचा नाही. जसं की जो मसाला आपण तयार करतो, जसं की आलं लसण पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर, पातळसर असा पेस्ट न करता थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. आणि पनीरचं मिश्रण छान असं हाताने दाबून दाबून मिक्स करून घेऊ. पूर्ण मसाला पनीरला लागतो आणि पराठा खूप छान चविष्ट बनतो. आणि पीठ भिजवताना मऊसूद नरम असं पीठ भिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण पनीर पराठे बनवले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि अशा पद्धतीने पनीरचे पराठे बनवून बघा. घरातल्या सगळ्या लोकांना खूप आवडेल आणि मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिससाठी न्यायला खूप छान आहेत. पनीरचा पराठा आपण दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खायला खूप अप्रतिम लागते. पराठा बनवण्यासाठी आपण हिरव्या लसणाला बारीक बारीक कट करून घातलेला आहे आणि त्याचा ठेचा बनवून घातलेला आहे. अशा पद्धतीचा पराठा खायला खूप छान चविष्ट लागते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.